नमस्कार मित्रांनो, नवी मुंबईत राजकीय घडामोडींना वेग, अजित पवार गट महायुतीतून बाहेर पडणार, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीकडून तयारी सुरू झाली असून शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात महत्त्वाच्या बैठका पार पडल्या आहेत. मात्र या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला निमंत्रण देण्यात आलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्यात नाराजगीचा सूर उमटला आहे. अजित पवार गटाने नवी मुंबईत महायुतीसाठी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सक्रियपणे काम केले होते. मात्र सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातील निर्णय प्रक्रियेत त्यांना डावलून जात आहेत, अशी भावना अजित पवार गटातील नेत्यांनी व्यक्त केली आहे. आमदार, खासदार आणि मंत्र्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोनही उचलले नाहीत, असा आरोप अजित पवार गटातील नेत्यांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांची नाराजगी उघडपणे दिसून आली आहे. डावल्याची भावना मनात आल्यानंतर अजित पवार गटाने नवी मुंबईत एक स्वतंत्र बैठक घेतली. या बैठकीत पुढील राजकीय दिशा आणि भूमिका यावर चर्चा झाली. यावेळी नवी मुंबईत महायुतीतून बाहेर पडण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. जर अजित पवार गट खरोखरच महायुतीतून बाहेर पडला तर नवी मुंबईच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.